जान्हवी अरबाजला निक्की विरुद्ध भडकवते. निक्कीची रिॲक्शन जान्हवीवर काय असणार आहे आणि जान्हवीची रिॲक्शन अरबाजवर काय असणार?
शी बाई, कन्फ्युज. तुम्ही अरबाज आहे, मी जान्हवी आहे.
हां, तू मला भडकवतेस, निक्की तुझ्याबरोबर असं करेल, तसं करेल, ह्याव करेल, त्या करेल.
थांबा, भडकवायला आल्या. मी लग्नात साडी नेसून बसले.
बाई, तुला माझ्यावर विश्वास नाही तर तू जातो कशाला रे तिकडे?
हम्म, आली आली ना, आली.
वेळेला का करतो असं तू?
आता ही काय करणार माहितीये?
हा? अरे बाप,
अहेराचं पाकिट घेऊन जाणार तिथे. अहेराच्या पाकिटात पाचशेच रुपये असणार, पण तुला ती काय सांगणार माहितीये? मी हजार रुपये घातले म्हणून.
अरे बाप, तुला माझ्यावर विश्वास नाही तर तू आला कशाला रे?
हीच तिची सवय, मी तुला आधीपासून सांगते.
मी तुला एवढं सांगतो, नाही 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 नाही.
बघ आता, तुला हवं तर मी तिचं अहेराचं पाकिट आहे ना, नंतर सूरजकडनं घेऊन तुला दाखवेन. त्या पाकिटात पाचशे रुपये असणार. अरे तू मला विचार. पण ही अशीच करते, तुला फक्त नाव.
बाप कर. नाही, तिकडे आम्हाला एका मालकाने सांगितलं करायला.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.